रिठे, मी तिला भेटायसाठी, तिला पाहण्यासाठी रोज तिच्या घरासमोर जायचो. असं लांबून तिला पाहायचो. ती पण चोरून चोरून मला पाहायची. एक दिवस गेला, दुसरा दिवस गेला. नंतर मी काय केलं, डायरेक्ट तिच्या आजी आजोबा संग मैत्री केली आणि नंतर ठरवलं की मला त्यांची साऊथ इंडियन लँग्वेज शिकायची. मग मी पुस्तक घेऊन आलो.
अय्यो, म्हणजे तू साऊथ इंडियन भाषा बी शिकला की काय?
साऊथ इंडियन भाषा? अरे, तिच्यासाठी मी काय नाही केलं, पूर्ण येडा झालो तिच्यासाठी मी.
अय्यो, म्हणजे तू पार प्रेमात येडाच झाला की र.
मग तिच्यासाठी पूर्ण म्हणजे येडा झालो इतका की मला साऊथ इंडियनचे पूर्ण प्रकार आवडायला लागले सगळे. साऊथ इंडियन सिनेमे, साऊथ इंडियन कपडे, साऊथ इंडियन डिश, साऊथ इंडियन जेवण, साऊथ इंडियन गाणे. इतका येडा झालो मी.
म्हणजे तू साऊथ इंडियन गाणं बी शिकला की काय? एखादं गाणं म्हणून तरी दाखव.
गाणं? అమ్మాయే సన్నగా అరనవ్వే నవ్వగా మతి తప్పి కుర్రాలే మంచాన పడ్డారే, మతి తప్పి కుర్రాలే మంచాన పడ్డారే. లా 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 లా.
अय्यो कल्लू, काय मस्त गाणं येतंय की तुला.